पीठ लावावं लागत नाही, साईजेस आहे. चपाती, पोळी, पराठा, पुरणपोळी. पुरणपोळी अजिबात त्याला चिटकत नाही. आणि हे सिलिकॉन त्रास होतो, त्यासाठी लहान बनवलेली आहे. बटन दाबलं, फोल्ड केलं, पर्समध्ये टाकलं, कुठे घेऊन जा. तुम्ही प्रेस केलं तसं प्रेस केलं की काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी, जिरा, बडीशेप, कोणताही खडा मसाला असतो तो बारीक. आणि अल्ट्राव्हायोलेट बल्ब आहे, त्याच्यामुळे मच्छर, माशा वगैरे अट्रॅक्ट होतात, करंट लागून ते मरतात.
हं.
याच्यावर ठेवायचं, याला असं अलगद प्रेस केलं की पोळी तयार झाली.
हं.
पोळी उचलली, वर ठेवलं, सारण भरलं की करंजी. पोळी आणि करंजी दोन्हीसाठी यूज होतो.
अच्छा,
चार्ज केलं की 8 तास पाहायची गरज नाही. आणि हा टोटली अनब्रेकेबल आहे.
ओके.
पडला तरी तुटत फुटत नाही, टोटली अनब्रेकेबल आहे.
अच्छा.
बटन ऑन केलं, स्लायडिंगचे ट्रॅक आहे, सोफ्याचा कॉर्नर आहे, कारचा सीट आहे, कम्प्युटर कीबोर्ड आहे, सगळा कचरा आतमध्ये ओढून जातो. त्यावेळी ते बाउलला असं लावून ठेवलं ना, हे एअरटाईट आहे, हीट प्रूफ आहे, मायक्रोवेव्ह सेफ आहे.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात लागणाऱ्या किचनमध्ये किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये कामी येणाऱ्या युनिक वस्तूंचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान असा वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहेत. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार दादा.
माझ्याकडे घरगुती वापराचे भरपूर भरपूर प्रोडक्ट आहेत. म्हणजे तुम्हाला चॉपर्स आहेत, कांदा, लसूण, हिरवी मिरची, ड्रायफ्रूट, काजू, पिस्ता, बदाम वगैरे बारीक करायचं असतं.
अच्छा.
त्यामध्ये तीन प्रकारचे आहेत. हे इलेक्ट्रिक आहे, हे आहे ते प्रेस करायचं आहे आणि हे दोन्हीचं आहे.
अच्छा.
कांदा, लसूण हे पूर्वी पारंपरिक आपण हे वापरायचो. आता हे मॉडिफाय करून असं प्रेस करायचं आहे आणि त्यामध्ये इलेक्ट्रिक पण आहे.
अच्छा.
तसंच आमच्याकडे आयरन आहे. प्रवासात आपल्याला मोठी इस्त्री घेऊन जायला त्रास होतो, त्यासाठी लहान बनवलेली आहे. बटन दाबलं, फोल्ड केलं, पर्समध्ये टाकलं, कुठे घेऊन जा. मोठी जेवढी गरम होते तेवढीच गरम होणार. मोठ्या म्हणजे फंक्शन आहे, वूल आहे, कॉटन आहे, सिल्क आहे, सगळे फंक्शन यामध्ये दिलेले आहे. प्लस 1 इयरची गॅरंटी आहे. एका वर्षात काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला फ्री रिप्लेसमेंट आहे. जर तुम्ही बाहेर घेतला तर 1100 रुपये आहे, इथे तुम्हाला 800 रुपये.
ओके. 800ला आहे.
हो.
ओके.
तसं ते वजन काटा आहे आपल्या बॅगेचं वगैरे, किंवा ट्रॅव्हलिंगला आउटडोअरला आपण जातो त्यावेळी आपल्या बॅगेचं वजन करण्यासाठी आपल्याला परत त्रास होतो, त्यासाठी हे बनवलेलं आहे. फक्त प्रेस करायचं, दोन सेल टाकले, 50 किलोपर्यंत काही वजन घेता येतं.
अच्छा.
तसंच काळी मिरी बारीक करायचं आहे. काळी मिरी, लवंग, दालचिनी, जिरं मार्केटमध्ये मिळतं, त्यामध्ये फक्त काळी मिरी, त्यामध्ये काळी मिरी आहे, लवंग ओपन करायचं, त्यामध्ये काळी मिरी, लवंग, दालचिनी, जिरं, बडीशेप, कोणताही गरम मसाला यामध्ये भरायचा, याला क्लोज करायचं. याला सिम्पली प्रेस केलं तसं प्रेस केलं की काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी, जिरं, बडीशेप, कोणताही खडा मसाला असतो तो बारीक. आणि संपूर्णपणे स्टेनलेस स्टीलचा आहे, रसप्रूफ आहे. एकदा घेतलं 12-15 वर्ष पाहायची गरज नाही.
ओके. हे काय आहे दादा?
तसंच हे सेन्सर लाईट आहे, याला कपाटात लावायचं.
अच्छा.
कपाटाचा दरवाजा उघडला, काही वेळा काय होतं, कपाटात अंधार असतो, कपाटाचा दरवाजा उघडला की लाईट ऑन होतो, कपाटाचा दरवाजा बंद केला की लाईट बंद झाली. त्याला भिंतीला लावून ठेवायचं. रात्री आपण टॉयलेट बाथरूमसाठी उठतो, याच्या समोरून पास झाला की लाईट ऑन होतो. सेन्सर आहे, बॉडी जशी मूव्ह होईल त्याप्रमाणे ते ऑन होतं.
ओके.
काय रेंज आहे याची?
हे 200 रुपये.
200 रुपयाला आहे.
200. मॉस्किटोसाठी मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये तुम्ही ब्लू कलरच्या ट्यूबलाईट पाहिले असेल, त्याला मच्छर माशा अट्रॅक्ट होतात आणि आतमध्ये करंट लागून मारतात. हे घरासाठी बनवलेलं आहे.
अच्छा.
हे प्लगला लावायचं आणि ऑन करायचं. अल्ट्राव्हायोलेट बल्ब आहे, त्याच्यामुळे मच्छर माशा वगैरे अट्रॅक्ट होतात, करंट लागून ते मरतात. तसंच मोठा ते साचे आहेत आमच्याकडे मोदक बनवण्यासाठी. ओपन करायचं, यामध्ये पारे ठेवायचं, म्हणजे सारण भरायचं, गणपती बाप्पा मोरया म्हटलं की मोदक रेडी झाले.
ओके, काय रेंज आहे ह्याची?
मोदकासाठी आहे हे 100 रुपये.
100 रुपयाला आहे.
हो, तसंच हे मेडिसिन ठेवायचं. प्रत्येक दिवसाच्या मेडिसिन आपल्याला वेगवेगळ्या ठेवायच्या असतात. त्यासाठी हा बॉक्स बनवलाय.
अच्छा,
कॉम्पॅक्ट पर्समध्ये पुढे ठेवता येतं. ओपन केलं तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, किंवा यामध्ये टिकल्या ठेवा, इयरिंग ठेवा, प्रवासात दागिने वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा यूज करतात. फोल्डिंग आहे, फोल्ड केलं, पर्समध्ये टाकलं, पुढे घेऊन जायचं.
ट्रॅव्हलिंग साठी उत्तम आहे.
हो, ट्रॅव्हलिंगसाठी बेस्ट आहे.
ओके.
एक ज्युसर आहे, फ्रूट ज्यूस वगैरे बनवतो ना त्यासाठी. आपल्याला कसं इलेक्ट्रिक असतो, हा कसा कॉम्पॅक्ट आहे, चार्जेबल आहे, याला चार्ज करायचं. एक तास चार्ज केलं की 8 तास चालतो. यामध्ये कोणती फळं कट करून घालायची, याला क्लोज करायचं, याला असं डबल क्लिक केलं की ऑन झालं.
अच्छा.
ज्यूस एका मिनिटामध्ये रेडी होतो. मिल्कशेक आहे, कोल्ड कॉफी आहे. आणि जर का आपल्याला डायरेक्ट प्यायचं झालं तर सिपर आहे, स्ट्रॉ मिळते, डायरेक्ट टाकले सिपर म्हणून वापरता येतात.
अच्छा, सिपर म्हणून पण वापरते.
हो, सिपर म्हणून सुद्धा वापरता येतात. म्हणजे ज्युसर प्लस सिपर आहे.
ओके.
हे हे 600 रुपये.
अच्छा, काय रेंज आहे याची? 600 रुपयाला आहे.
हो, 600. सिलिकॉनचे टूथब्रश आले आहेत. आपण जे साधे टूथब्रश वापरतो त्यापेक्षा हे 3 पट जास्त चालतात. त्याचे ब्रश अतिशय बारीक असतात, त्यामुळे दातामध्ये छोटे छोटे पार्टिकल्स असतात, इझिली निघून जातात. प्लस त्याला कव्हर मिळतं, त्यामुळे त्यामध्ये कॉक्रोच बसत नाही, मच्छर बसत नाही, प्रवासात कुठे घेऊन जायला सोयीस्कर आहे.
अच्छा.
सोप डिस्पेन्सर आहे, सोपसाठी त्यामध्ये लिक्विड सोप भरायचं, असं वरून प्रेस केलं की लिक्विड वर येतं. भांडी घासा, टाईल्स घासा, वॉश बेसिन आहे, गॅस स्टोव, गॅस प्लस यामध्ये हँडवॉशसाठी दिलेला आहे.
अच्छा.
हँडवॉश भरलं की प्रेस केलं की हँडवॉश आपल्या हातात येतो, हँडवॉश होतो.
अच्छा, हँड वॉश आणि सोप डिस्पेन्सर दोन्ही पण आहे.
हो, सोप डिस्पेन्सर दोन्ही आहे.
ओके.
पुरीसाठी आहे.
हे पुरीसाठी आहे का?
पुऱ्या लाटावे लागतात, लाटायची गरज नाही. पिठाचा गोळा घ्यायचा, याच्यावर ठेवायचा, याला असं अलगद प्रेस केलं की पुरी तयार झाली.
हम्म. हम्म.
पुरी उचलली, वर ठेवलं, सारण भरलं की करंजी. पुरी आणि करंजी दोन्हीसाठी यूज होतो.
अच्छा, दोन्ही होऊ शकतो.
हो, दोन्ही. हे ग्रीन टी फिल्टर आहे, ग्रीन टीसाठी.
ग्रीन टी साठी आहे.
ग्रीन टी बनवतो त्यावेळी ग्रीन टी यामध्ये भरायची आणि गरम पाण्यामध्ये सोडून द्यायची. किंवा आपण ज्यावेळी बिर्याणी बनवतो, छोले बनवतो, छोले बनवतो त्यावेळी चहापत्ती भरायची, छोल्यांना सोडून द्यायची. बिर्याणीमध्ये आपला खडा मसाला असतो, खडा मसाला यामध्ये भरला, बिर्याणीमध्ये सोडून दिला की तो खडा मसाला आपल्या दाताखाली येतो, तो दाताखाली येणार.
अच्छा.
आपण जी पुरचुंडी टाकतो त्याऐवजी हे
ओके, हे कसं आहे?
हे लहान घेतलं 100, 150, 200 साईजवर आहे, जशी साईज त्यात
ओके, हे काय आहे?
हे चपाती पोळीसाठी आहे.
चपाती पोळीसाठी.
चपाती, हो, आपण चपाती पोळी लाटतो ना, पीठ मळतो परातीमध्ये, परातीला पीठ चिकटतं, यावर पीठ मळा, पीठ अजिबात चिकटणार नाही. चपाती लाटल्यावेळी काय होतं, दोन्ही बाजूला पीठ लावावं लागतं, दोन्ही बाजूला पीठ लावावं लागत नाही. साईजेस आहे. चपाती, पोळी, पराठा, पुरणपोळी, पुरणपोळी अजिबात त्याला चिकटत नाही. आणि हे सिलिकॉन पासून बनलेले आहे. तो कोणतं गरम भांडं यावर ठेवलं, मेल्ट वगैरे होत नाही, हीट खूप आहे.
अच्छा. ओके, याची काय रेंज आहे?
हे 200 रुपये.
200 रुपयाला आहे.
चार्जेबल लॅम्प आहे, चार्ज करायचं. याला 1 तास चार्ज केलं की 8 तास जातो. त्याला सिम्पली असं प्रेस करायचं. त्यामध्ये 3 फंक्शन असतात, डिम, डिमर आणि फुल. त्याला असं प्रेस केलं की ऑन झालं. प्रवासात कसं आपण कुठे कॅरी करायला सोयीस्कर पडतं, कॅम्पिंगला वगैरे गेला किंवा गावी वारंवार लाईट जाते, तर त्यावेळी एकदा चार्ज केलं की 8 तास पाहायची गरज नाही. आणि हा टोटली अनब्रेकेबल आहे, पडला तरी तुटत फुटत नाही, टोटली अनब्रेकेबल आहे, फुटत नाही.
ओके. अच्छा, पडला तरी फुटत नाही.
हे सोलर वर हे चार्जेबल आहे, सोलर.
सोलर आहे. अच्छा.
हे सूर्यप्रकाशात ठेवायचं, अंधार ह्या पॅनलवर अंधार पडला संध्याकाळी की लाईट ऑन होणार आणि उजाडलं की ऑटोमॅटिकली बंद होणार आणि दरवाजाच्या बाहेर लावून द्यायचं.
ओके.
तसंच व्हॅक्युम क्लिनर आहे, आपल्या खिडक्या साफ करा, खिडक्यांच्या ट्रॅकमधला कचरा आपल्याला बाहेर काढता येत नाही, त्यासाठी हे चार्जेबल आहे.
हा.
त्याला 1 तास चार्ज केलं की हा 6 तास चालतो. त्यानंतर हे फिल्टर आहे, फिल्टर याच्यामध्ये लावायचं असं आणि लॉक करायचं.
ओके.
बटन ऑन केलं, स्लायडिंगचे ट्रॅक आहे, सोफ्याचा कॉर्नर आहे, कारच्या सीट आहे, कम्प्युटर कीबोर्ड आहे, सगळा कचरा आतमध्ये ओढून जातो. याच्याबरोबर तुम्हाला ब्रश मिळतो. ब्रश पुढे लावला, खिडकीला मच्छरची जाळी असेल ती साफ करा, सोफा साफ करा, कारच्या सीट आहे, कम्प्युटर कीबोर्ड, कचरा बाहेर काढायचा झाला, ओपन केलं, फिल्टरनं बाहेर काढलं, कचरा बाहेर काढला.
हा.
आता त्याला धुवायचं झालं, साबणाच्या पाण्यात टाका, क्लीन होणार. मल्टीपर्पज वायरलेस आहे, वायरलेस होम आणि कार दोन्हीसाठी यूज होतो.
अच्छा.
कॉफी बीटर आहे आमच्याकडे, कॉफी, मिल्कशेक, अंडा वगैरे फेटायचं झालं, याच्यामध्ये 2 सेल घालायचे आणि सिम्पली असं प्रेस करायचं. कॉफी आहे, मिल्कशेक आहे, अंडा वगैरे फेटायचं झालं इझिली. म्हणजे कोणती इलेक्ट्रिक वगैरे नाही आहे, 2 सेल घातले तुम्ही कुठे कॅरी करू शकता घेऊन.
ओके. सेलवर आहे.
हो, 2 सेलवर आहे.
ओके.
भांड्यांना जसे बाऊल असतात आपल्या घरामध्ये, आपण फ्रीजमध्ये बाऊल ठेवतो, काही वस्तू ठेवतो, त्याला कव्हर करता येत नाही.
हा हा हा.
आपण जे झाकण ठेवतो स्टीलचं वगैरे, ते कसं वारंवार धक्क्याने पडत असतं.
बरोबर.
त्यावेळी ते बाऊलला असं लावून ठेवलं ना, हे एअरटाईट आहे, हीट प्रूफ आहे, मायक्रोवेव्ह सेफ आहे. हे कुठल्याही बाऊलला किंवा आपले फ्रुट्स अर्धे खाल्ले, अर्धे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे असेल तर फ्रूटवर कव्हर करून ठेवता येतं. फ्रूट जास्त वेळपर्यंत फ्रेश होतं.
ओके.
आईस ट्रे आहे, आईस क्यूबसाठी सिलिकॉन पासून बनलेला आहे.
अच्छा, सिलिकॉनचं आहे हे.
हो, सिलिकॉनचा. आपण प्लास्टिकचे घेतो, क्रॅक होतं. त्यामध्ये पाणी भरायचं, फ्रीजमध्ये ठेवा, आईस तयार झाले, ते सिलिकॉन असल्याने फक्त असं ट्विस्ट केलं की सगळे आईस होतं.
हा. इझिली मूव्ह केलं तर ओपन होतात.
हो, विथ कव्हर आहे, कव्हर सकट येतं.
कवर सगट आहे.
कव्हर हे 150 रुपये.
आणि काय रेंज आहे याची? 150 रुपये. आणि ओके.
कलर वेगवेगळे आहे.
ही धूप कापूरदाणी.
हे कापूरदानी आहे, प्लगला लावायचं, गरम होतं, यावर कापूर.
कापूरदाणी.
नॉर्मली कापूर जळतो, याच्यामध्ये कापूर जळत नाही, याच्यामध्ये विरघळतो.
अच्छा.
सुगंध घरात जळतो, घरात निगेटिव्ह एनर्जी येत नाही, घरात मच्छर येत नाही. आपल्या घरी ॲरोमा ऑइल असेल तर या प्लेटमध्ये संपूर्ण पाणी भरायचं, 2 थेंब ॲरोमा ऑइल टाका, घरात सुगंध दरवळत राहील.
हा. ओके.
जसे गॅस सेवर आहे, गॅसवर ठेवायचं, गॅस ऑन करता पंखा बंद करावा लागतो, हे लावल्यामुळे पंखा बंद करावा लागतो. फ्लेम अगदी सरळ येते, गॅस वाया जात नाही, भांडी जी क्रॉस होतात, कलंडतात, कलंडत नाही.
हा हा हा.
त्यामुळे दोन आहे, गॅल्वनाइज आहे, पावडर कोटिंग आहे, हे दोन प्रकार आहेत.
अच्छा. आणि हे काय आहे?
हे डस्टर आहे, घरातले TV, fridge, LCD, laptop, car glass, car आपण फडक्याने साफ करतो, धूळ खाली पडते. हे मायक्रोफायबर आहे, धुळ्याला चिकटली जाते आणि हे वॉशेबल आहे. काढून जर का वॉश करायचं झालं, वॉश करायचं.
वॉश पण करू शकतो.
हो,
ते काय रेंजमध्ये आहे?
हे 100 रुपये.
100 रुपयाला आहे. तर आपलं ऑनलाईन वगैरे आहे?
हो, ऑनलाईन आहे ना, नंबर आहे आमचा 8355871368.
हा.